श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. गाणगापुराला भिक्षा का मागितली जाते याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? तर तेच कारण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. एका थकलेल्या आईने आपल्या मुलाला अन्न घालावं, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान यावं हे बघून तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू यावेत. अगदी तसंच दृश्य गाणगापूरच्या गल्लीत रोज घडत असतं. हातात भिक्षेची पाटी, ओठावर भिक्षाम दे भगवंता अशा स्वरात गुंजणारी विनवणी आणि समोरचं दार उघडून श्रद्धेनं काहीतरी अर्पण करणारा एक भक्त. या सगळ्यात एक वेगळी शक्ती असते, ती असते गुरुकृपेची. गाणगापूरच्या दत्त महाराजांच्या पवित्र भूमीत आजही भक्त भिक्षा मागतात, पण ती भुकेपोटी नव्हे तर कृपापोटी असते. या मागण्यामध्ये लाचारी नसते, तर ती गुरुवर असलेली अपार श्रद्धा आणि भक्ती असते. गाणगापूर दत्तगुरूंचं एक जिवंत स्थान आहे. गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी अनेक वर्ष तपस्या केली. असं मानलं जाते की हे स्थान आहे श्री दत्तात्रयाचं अनुभव तीर्थ, जेथे त्यांच्या कृपेचा अनुभव आजही भक्तांना होत असतो. श्री गुरुचरित्र या ग्रंथात त्यांचं विशेष महत्त्व नमूद केले आहे. आता भिक्षा मागण्यामागं काय पौराणिक रहस्य ते पाहूया. गाणगापुराला भिक्षा मागण्याची एक परंपरा कुठून आली, यामागे काय खोल आध्यात्मिक अर्थ आहे का, त्याच्यामागे कुठलं रहस्य दडले आहे का ते पाहूया. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामींनी गाणगापूरमध्ये वास करत असताना रोज गावात भिक्षा मागून अन्न आणायचं आणि त्याचं सामूहिक भोजन करायचं असा नियम ठेवला होता. त्यांच्या भक्तांनी विचारलं, स्वामी आपण योगेश्वर आहात, मग भिक्षा का मागावी? त्यावर स्वामी म्हणाले, भिक्षा ही अहंकाराचा नाश करणारी आहे. जेव्हा मनुष्य दुसऱ्याच्या दाराशी विनवणी करतो तेव्हा त्याचं अंतःकरण शुद्ध होतं आणि गुरुच्या दारी भिक्षा मागणं म्हणजे कृपेला पात्र होण्याची पहिली पायरी आहे हे लक्षात ठेवा. त्यांच्या आदेशानुसार जो कोणी गाणगापूरला येईल त्यांनी गावभर भिक्षा मागावी ही आज्ञा आजही शेकडो भक्त पाळत असतात. भिक्षा दे भगवंता एका स्वरामागचं हे तत्त्वज्ञान आहे. गाणगापूरच्या रस्त्यावर भिक्षा दे भगवंता, श्री दत्त महाराज की जय अशा स्वरात फक्त भिक्षा मागतात. पण ही भिक्षा अन्नासाठी नसते, तर ती असते अहंकार टाळण्यासाठी, गुरुकृपा मागण्यासाठी आणि जीवन परिवर्तन घडवण्यासाठी. या परंपरेनुसार जेव्हा एखादा भक्त दरवाजाजवळ जाऊन भिक्षा मागतो तेव्हा घरातील लोक तो श्री दत्ताचा अवतार मानून त्यांना अन्न, धान्य, पैसे किंवा काहीतरी अर्पण करत असतात.
यालाच अन्नदान समजलं जातं आणि हे दान केल्यानं घरात सुख, शांती आणि आरोग्य नांदतं असं मानलं जातं. गुरुची परीक्षा आणि भक्तांची कसोटी. कधी कधी काही घरं भिक्षा देत नाहीत. अशा वेळेस काही भाविकांना राग येतो. पण श्री गुरुचरित्रात सांगितलं आहे की हीच खरी परीक्षा आहे. जेव्हा कोणी देत नाही तेव्हा तू कोणावर राग करशील का? गुरुवर की स्वतःवर? कोणावर राग करशील? तर भिक्षा मागणं हे साधना आहे, शिक्षण आहे आणि समर्पणसुद्धा आहे. गुरुचं वरदान, जे भिक्षा मागेल त्यांना कृपा होईलच हे आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी स्पष्ट सांगितलं होतं, जो गाणगापुराला येऊन गावभर भिक्षा मागेल त्याचे सर्व पाप दूर होईल आणि त्याला माझी कृपा नक्कीच मिळेल. ही गोष्ट केवळ धर्मशास्त्रात नाही, तर आज हजारो भक्त स्वतःच्या अनुभवातून सांगतात, मी भिक्षा मागितली आणि माझं आयुष्य बदलूनच गेलं. गावभर भिक्षा मागून परतलेला एक वृद्ध भक्त, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला कोणीतरी विचारलं, तुम्हाला काय मिळालं भिक्षेत? तर तो हसून म्हणाला, काही न मिळालं असतं तर मी चाललो असतो का? पण मला गुरु भेटले, हीच माझी संपत्ती झाली आहे. गाणगापूरला भिक्षा मागणं म्हणजेच काही मागणं नव्हे, ती तर गुरुचरणी संपूर्ण आत्मसमर्पणाची साक्ष आहे. आजही जर तुम्ही जीवनात अडकलात, दुःखात बुडालात, दिशा हरवलात तर एकदाच गाणगापूरला जा. हातात पाटी घ्या आणि म्हणत जा, भिक्षा दे भगवंता, श्री दत्त महाराज की जय. शक्यता आहे की तुम्हाला अन्न नव्हे, पण आयुष्याची नवी दिशा नक्कीच मिळेल. तुमचा हा भावनिक प्रसंग किंवा भावनिक प्रवास गाणगापूरच्या पायऱ्यावर थांबतो, पण गुरुची कृपा तुम्हाला आयुष्यभर राहते. म्हणूनच तुम्ही जर गाणगापूरला गेला असाल तर भिक्षा नक्कीच मागण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.